करीतो अन्यायास भक्ष माझा राष्ट्रीय समाज पक्ष, माझा राष्ट्रीय समाज पक्ष.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा. छत्रपती शिवरायांचे व शाहू फुले आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या खऱ्या विचारांचे वारसदार, राष्ट्रीय समाज पक्षाचे कोल्हापूर दक्षिण विधानसभेचे अधिकृत उमेदवार, सर्वांचे लाडके, सर्वसामान्य शेतकरी मजुराचा मुलगा, सर्वसामान्य व्यापाऱ्यांचा आवाज, सर्वसामान्य MIDC कामगार व मजुरांचा आवाज, सर्वसामान्य माझ्या माय माऊली भगिनींचा लोक, उच्च शिक्षित तरुणांचा व शिक्षक वर्गांचा प्रश्न जाणणारा युवा मित्र, सर्वसामान्यांचे प्रश्न जाणणारे व्यक्तिमत्व, खरा संघर्ष योद्धा, राष्ट्रीय समाज पक्षाचे पक्षप्रमुख व महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री महादेवजी जानकर साहेब यांचे निष्ठावंत कार्यकर्ते, सर्वांच्या हक्काचे युवा मित्र माननीय विशाल भैया सरगर यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
नव्या युगाची विचारधारा, निस्वार्थाचा चमकता तारा, समता स्वातंत्र्य हेच ध्येय आणि लक्ष्य.
यांचे निवडणूक चिन्ह आहे शिट्टी, शिट्टी, शिट्टी. कोल्हापूर दक्षिण विधानसभेमध्ये ही राष्ट्रीय समाज पक्षाची शिट्टी जोरात वाजू द्या. येणाऱ्या 20 नोव्हेंबर 2024 या दिवशी शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा.